श्री स्वामी समर्थ मित्रांनो, स्वागत आहे तुमचे ब्लॉग स्वामींच्या या माझ्या यूट्यूब चॅनलवर. स्वामी माऊली तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच माझी स्वामींच्यांनी प्रार्थना. मित्रांनो, श्रावण महिना सुरू आहे. ज्याला जसं जमत तसं ते सेवा करीत आहेत, कारण अत्यंत पवित्र महिना हा श्रावण महिना असतो. या श्रावण महिन्यामध्ये ज्याही सेवा करतात त्याचं फलित आपल्याला नक्की मिळत असतं. जेही कराल ते श्रद्धेने आणि पूर्ण विश्वासाने तुम्ही करा, याचं फळ तुम्हाला नक्की मिळेल. तर मित्रांनो, आज या छोट्याशा व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे की श्रावण महिन्यात सत्यनारायण देवाची जर पूजा केल्याने काय फलित मिळते, श्रावण महिन्यात सत्यनारायण का घालावा. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. श्रावणात सत्यनारायण पूजा का करावी, घरच्या घरी सत्यनारायण पूजा कशी करावी, सत्यनारायण पूजेचे महत्त्व आणि फायदे काय होतात, प्रत्येक दिवशी कोणत्या कारणासाठी सत्यनारायण पूजा करावी हे मी आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सत्यनारायण पूजा हा एक हिंदू धार्मिक विधी आहे. तो भगवान विष्णूंच्या स्मरणार्थ साजरा केला जातो. भगवान विष्णूंच्या मूर्तीची पूजा करून विधिवत पार पाडली जाते. पूजेदरम्यान मुख्य अर्पण म्हणजे मिठाई, फळे आणि फुले इत्यादी. श्रावण महिन्यात सत्यनारायणची पूजा ही भगवान विष्णूंच्या आशीर्वादासाठी केली जाते, म्हणून तिला विषुपूजा असेही म्हणतात. हे श्रावणातल्या कोणत्याही दिवशी करता येते. हा विधी समृद्धी, संपत्ती आणि आनंदासाठी आशीर्वाद मिळवण्यासाठी केला जातो. पूजेमुळे कुटुंबात शांती आणि प्रसन्न वातावरण निर्माण होते असे मानले जाते. उपासना आणि व्रत. विवाह झाल्यावर सत्यनारायण पूजावा आणि मग कुलदेवतेचे दर्शन घेऊन संसाराला सुरुवात करावी अशी रूढी परंपरा पूर्वीपासून चालू आहे. श्रावण महिन्यात किंवा एखादा चांगला दिवस पाहून अनेक घरात वर्षातून एकदा तरी सत्यनारायणाची पूजा केली जाते. मात्र काही घरात वर्षभरात पूजा राहून जाते, ती विशेषतः श्रावणात केली जाते. श्रावण मास हा पुण्यसंचयाचा, त्या दृष्टीने सत्यनारायण पूजेच्या व्रताद्वारे श्रावणात पूर्ण पुण्यसंचय करावा या हेतूने पूजेचे आयोजन केले जाते. त्यामुळे लाभ हा होतोच, तेही जाणून घेऊ. सत्यनारायणाची पूजा घरातल्या घरात आणि सार्वजनिक स्वरूपातही केली जाते. हे व्रत करताना मनुष्य ह्या लोकी सर्व सुख उपभोगून शेवटी आनंदरूप मोक्षपदास जातो. प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमेला हे व्रत करण्याची देखील परंपरा आहे. घरातील जी व्यक्ती हे व्रत करेल त्यानेच प्रत्येक पौर्णिमेला हे व्रत करायचे असते. सत्यनारायण पूजेचे महत्त्व काय आहे? सत्यनारायण पूजा ही विधी सामान्यतः एका शुभ दिवशी ब्राह्मण पुजारी करतात. विधीचा उद्देश व्यक्ती तसेच वातावरण शुद्ध करणे हा आहे. सत्यनारायणाची पूजा करणाऱ्यांना भगवान विष्णू आपला आशीर्वाद देतात. विधी बहुतेक मासिक आधारावर केला जातो.
परंतु तो अधिक वेळा केला जाऊ शकतो. सत्यनारायण पूजा ही सामान्यतः यश आणि इतर महत्त्वाच्या प्रसंगी साजरी करण्यासाठी केली जाते. पूजेमध्ये देव विष्णू आणि त्यांचा अवतार भगवान कृष्ण यांची पूजा समाविष्ट आहे. जर आपण भगवान कृष्णांबद्दल अधिक समजून घेण्याचा प्रयत्न केला तर आपल्याला कळेल की कृष्णाने आपल्या जीवनातील प्रत्येक भूमिका अतिशय चांगल्या प्रकारे निभावली. जसा तो एक चांगला हुशार मुलगा होता, त्याप्रमाणेच तो दयाळू मित्रही होता, हुशार रणनीतिकार वगैरे पण होता. भगवान श्रीकृष्णाकडून अशा गोष्टी शिकण्यासाठी या उपासनेमागे कारण आहे. सत्यनारायण पूजा करण्यात अनेक पायऱ्यांचा समावेश आहे आणि ही एक लांबलचक प्रक्रिया असू शकते, परंतु अंतिम परिणाम म्हणजे शांतीची भावना आणि परमात्म्याशी संबंध असा आहे. सत्यनारायण पूजा केल्याने होणारे फायदे. सत्यनारायण पूजा हा एक हिंदू धार्मिक विधी आहे, जो पारंपरिकपणे आशीर्वादासाठी, देवांचे आभार मानण्यासाठी आणि त्यांचे संरक्षण मिळवण्यासाठी केला जातो. विधीमध्ये विशेषतः प्रार्थना करणे, स्तोत्र गाणे आणि शास्त्रांचे पठण यांचा समावेश असतो. सत्यनारायण पूजा करण्याच्या फायद्यामध्ये आंतरिक शांती, आनंद आणि आध्यात्मिक वाढ यांचा समावेश होतो. या व्यतिरिक्त विधी नकारात्मक कर्म शुद्ध करण्यास आणि वाईट प्रभावापासून संरक्षण करण्यास मदत करू शकते. या पूजा विधीमध्ये सहभागी होणाऱ्या लोकांचं नशीब, आशीर्वाद आणि समृद्धीही बळकट होते. सत्यनारायणाची पूजा कोणत्या दिवशी करायची आहे? सोमवार. आरोग्य क्षेत्रात काम करणारे व्यावसायिक या दिवशी पूजा करू शकतात. मंगळवार, उत्पादक आणि पुरवठादार. बुधवार, शिक्षक क्षेत्रात काम करणारे लोक या दिवशी पूजा करू शकतात. गुरुवार, वित्त उद्योगात काम करणारे लोक. शुक्रवार, सेवा उद्योगात काम करणारे लोक. शनिवार, कायदा व्यावसायिक. रविवार, आरोग्य लाभासाठी कोणीही या पूजाविधीमध्ये सहभागी होणाऱ्यांना नशीब, आशीर्वाद आणि समृद्धी मिळेल असं मानलं जातं. सत्यनारायणाची पूजाविधी. घरात पूर्व किंवा उत्तर दिशेस एक चौरंग पाट मांडावा. त्यावर एक वस्त्र घालावे जे स्वच्छ नवीन असावे किंवा जुने असेल तर ते स्वच्छ धुतलेले असावे. त्यावर मुठभर तांदूळ पसरावे आणि त्याच्या मधोमध पाण्याने भरलेला कलश ठेवावा. त्यात पैसा, फूल घालावे. त्यावर एक ताम्हाण ठेवावे आणि त्यात मुठभर तांदूळ पसरावे. ह्या तुळशीपत्राचे आसन करून त्यावर आपल्या देवघरातील श्रीकृष्णांची मूर्ती ठेवावी आणि त्याची पूजा करावी. श्रीकृष्णाला 108 किंवा 1008 अशा संख्येने तुळस अर्पण करावी. पूजेत मन एकाग्र होण्यासाठी इतक्या वेळा तुळस अर्पण करून फुलं व्हावीत. केळीचे खांब पवित्र मानले जातात आणि त्यांची सजावट केल्याने पूजेला शोभा येते. त्यामुळे मांगल्य आणि पावित्र्य जाणते. परंतु ते मिळालेच नाही म्हणून पूजा थांबवू नये.
सत्यनारायणाचा प्रसाद जास्तीत जास्त लोकांना मिळावा म्हणून पूजा झाल्यावर लोकांना दर्शनासाठी बोलवावे आणि तीर्थप्रसाद द्यावा. तुमची इच्छा असेल तर तुम्ही जेवण किंवा नाश्ता देऊ शकता आणि सत्यनारायण पूजेचा आनंद घ्यावा. श्रीकृष्णाच्या मूर्तीला मनोभावे नमस्कार करून त्याला गंध, अक्षदा, फुलं, तुळस अर्पण करावे. आपल्याकडून हे व्रत करून घ्यावे म्हणून देवाला विनंती करावी. धूप, दीप, अगरबत्ती ओवाळावी आणि अंतर्मनाने शरण जावे. सत्यनारायण व्रतपोथी मिळते. संपूर्ण चातुर्मास यातसुद्धा आहे. त्यातील सत्यनारायण कथेचे वाचन करावे. आरती करून शिऱ्याचा नैवेद्य दाखवावा. प्रसादामध्ये तुळशीची पानं अवश्य टाकावी आणि प्रसादाचे केळसुद्धा घालावे. त्या दिवशी घरात जो काही स्वयंपाक केलेला असेल त्याचा महानैवेद्य दाखवावा आणि घरातील सर्वांनी तो ग्रहण करावा. तसेच शिऱ्याचा प्रसाद बाहेरील शेजारच्या काही जणांच्या तरी मुखी लागावा, जेणेकरून प्रसाद वाटप केल्याचेही पुण्य मिळेल. दुसऱ्या दिवशी सकाळी घरातील देवांची पूजा झाली की मूर्तीवरील अक्षदा वाहून पुनरागमनायचं असे 3 वेळा म्हणावे आणि श्रीकृष्णांची मूर्ती पुन्हा देवघरात ठेवावी आणि नमस्कार करावा. हे व्रत महिन्यातून फक्त पौर्णिमेला किंवा श्रावण महिन्यात करायचे आहे, त्यामुळे ते सहज करता येईल असे आहे. वरील व्रत आणि उपासना करताना त्यातील मेघ गोम अशी आहे की आपण करत असलेल्या व्रताची उपासनेची कुठेही वाच्यता करायची नाही, कुठेही अवाक्षरसुद्धा काढायचे नाही, तरच ते फलद्रूप होईल हे ध्यानी ठेवावे. नाहीतर कर्णोपकरणी झाले तर त्याचे महत्त्व कमी होऊन फळ पदरात पडणार नाही. त्यात सातत्य ठेवावे. उपासनेचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. त्याने नुसतेच मनोबल वाढत नाही तर त्यातील असामान्य प्रचंड सामर्थ्य आपला जीवन प्रवास आनंददायी करते. फक्त त्यात समर्पणाची भावना हवी, साधेपणा हवा, अहंकाराचा लवलेशही नको, तरच ती पूजा फलद्रूप होईल. तर अशा प्रकारे तुम्ही या श्रावण महिन्यात घरच्या घरी सत्यनारायण पूजा अवश्य करून घ्या. तर आपल्याला ही माहिती आवडल्यास नक्की एक लाईक करा आणि सबस्क्राईब करा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.